बातमी पुन्हा एकदा yavatmal washim Lok Sabha मतदारसंघासंदर्भातली, कारण इकडे तिढा अजूनही कायम आहे. त्यातच Sanjay Rathod यांना तडकाफडकी MUMBAI ला बोलावण्यात आलेलं आहे. ते रवाना झाले आहेत. आज रात्री या उमेदवारीबद्दल निर्णय होऊ शकतो. उमेदवारी आपल्यालाच मिळावी म्हणून खासदार भावना गवळी MUMBAI मध्ये तळ ठोकून आहेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चाही केली आहे. तर त्यानंतर आता Sanjay Rathod यांना बोलावण्यात आलंय. निलेश फाळके आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. निलेश, Sanjay Rathod यांना MUMBAI त आमंत्रण मिळणं नेमके कशाचे संकेत आहेत?
निश्चितच अश्विन, महायुतीचा उमेदवारीचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. काल खासदार भावना गवळी हा नागपूरला जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. काल साडेआठ नऊच्या दरम्यान त्यांची भेट झाली.
हो
त्याच्यातूनही त्यांना निराशा हाती लागल्याचे असे त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून दिसून येत होते. तर आज भावना गवळी हा सुद्धा MUMBAI तच मुख्यमंत्री यांच्याकडे बैठकीला आहेत आणि अशातच आज पालकमंत्री Sanjay Rathod यांना तातडीने MUMBAI ला बोलवण्यात आलेले आहे. एकंदरीत जर पाहिलं तर महाविकास आघाडीने आज उमेदवारी अर्ज दाखल सुद्धा केलेला आहे. मात्र महायुतीचा अद्यापही उमेदवार निश्चित झालेला नाही आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केवळ अठ्ठेचाळीस तास शिल्लक आहेत. उद्याचा आणि एक परवाचा असे दोन दिवस आहे. असे असताना सुद्धा महायुतीचा कुठलाच उमेदवार कोण्या पक्षाचा राहील, भाजपचा राहील की शिंदे गटातील पालकमंत्री Sanjay Rathod, खासदार भावना गवळी की अन्य, असं असताना कुठलाही उमेदवार नस अजूनही निश्चित झाला नाहीत आणि त्यामुळे आज तातडीने Sanjay Rathod यांना MUMBAI ला बोलवण्यात आल्याची माहिती आहे आणि ते MUMBAI साठी रवाना झाले आहेत. आज रात्री पर्यंत त्यांना हा निर्णय लागण्याची शक्यता आहे.
ठीक आहे
अश्विन.
निलेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत असतात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.